नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. तर मित्रांनो, आज माझ्याकडे रवींद्र यमाजी क्षेत्रे, इथं भरतनगर उल्हासनगर येथील रहिवासी आहेत ते, पण ते झाड पाहिजे म्हणून माझ्याकडे आले आहेत आणि त्यांना गावाला झाडे लावायचे आहेत. तर आपण त्यांना भेटू आणि कशा प्रकारे ते झाडे लावणार हे त्यांच्याकडूनच माहिती घेऊ. जवळ घे.
मी रवींद्र यमाजी क्षेत्रे, मुक्काम पोस्ट करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी पाटील साहेबांनी मला, मी त्यांना विचारलं, तुमच्याकडे नर्सरी आहे आणि तुम्ही असे झाडं देतात तर मला झाडं भेटतील का? तर ते म्हणले जरूर भेटेल. त्यांनी मी दोन मागितलं, त्यांनी मला 5 आंब्याचे झाडं दिले आणि एक
जांभूळ.
जांभूळचं झाड. तर मी हे जाऊन तिथं स्वतः लागवड करणार आहे. त्याच्यातून मला पहिलं त्यांनी मार्गदर्शन केलं कशा प्रकारे लावायचं काय, त्या पद्धतीने. मी पूर्वी बाजू कोण नेलं होती इथून, त्या पद्धतीने ते रोपलेलं झाड आहे. आता हे झाडं नेऊन ते पाटील साहेब सांगतील त्या पद्धतीने मी लावणार आणि त्यांना गावी लावल्यानंतर त्याचा व्हिडिओ काढून त्यांना दाखवणार.
वा.
हा. आम्हाला झाडं दिल्याबद्दल धन्यवाद. आणि मी हे झाडं गावी नेणार आहे. इथे ना याचा उपयोग गावी नगर जिल्ह्यामध्ये लावणार आणि खुद माझ्या शेतामध्ये लावणार आहे.
वा. तर बघा, हे वृक्ष मित्र आहेत आणि अशा अनेक लोकांनी इथं त्यांची सर्व्हिस आहे, इथं रहिवासी आहेत, पण गावाला हां, आता रिटायरमेंट येते, गावाला त्याची शेती आहे आणि शेतीत ते बांधावर वगैरे झाडे लावणार.
मी रिटायरमेंट झालेलो आता सध्या.
म्हणून मी सर्व भारतीयांना आणि जे मुंबईवासी आहेत त्यांनी इथून झाडे घेऊन गावाला जरी लावली तर धरती माता एकच आहे सगळीकडे आणि त्या धरती मातेला आपण सजवायचं काम करतोय. म्हणून मी सर्व भारतीयांना आव्हान करतो की बाबा, पावसाळा झाला म्हणून संपलं नाही, तुम्ही प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षणाला झाडे लावू शकता, फक्त तुमची इच्छा पाहिजे. आणि हे भाऊ झाडं घेऊन जातील आणि मी त्यांना झाडं देतोय. तर सर्वांना नम्र विनंती की हा मेसेज, हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करा, की जेणेकरून असे प्रोग्राम प्रत्येक एरियामध्ये व्हायला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आणि एक फोटो घे. चला बाय.
Bye bye.
Okay.